टुरिस्ट व्यवसाय करायचं डोक्यात असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, आज पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर अशा बऱ्याच शहरांमध्ये टुरिस्ट व्यवसायासाठी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. त्यात ओला उबेर आहे आणि आता खूप साऱ्या I T आणि प्रायव्हेट कंपन्या ज्याच्यामध्ये टुरिस्ट व्हेकलला फार मोठी डिमांड आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला इनोवा असू दे, फॉर्च्युनर असू दे किंवा वॅगनर असू दे, डिझायर असू दे, कोणतीही टुरिस्ट व्हेकल आज घेत असताना चक्क पाच लाखापासून पन्नास लाखापर्यंत आज आपण बिनव्याजी घेऊ शकतो आहे. म्हणजेच काय की आज येलो प्लेट असणारे ज्या टुरिस्ट व्हेकल आहेत याच्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ असेल, त्यानंतर वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ असेल, त्यानंतर तुमची C L C S S असेल, त्यानंतर P M E G P, C M G P असेल, आज खूप साऱ्या योजना काम करतात ज्या तुम्हाला सबसिडी व्याजपरता देतात. परंतु होतं आहे काय की बऱ्याच मित्रांना प्रॉब्लेम होतो आहे की बँकेत गेलून कर्ज मिळणार, कर्ज नाही मला सबसिडी कुठली मिळणार आणि व्याज परतावा कुठला मिळणार. तर तो व्हिडिओ आहे त्यासाठी आजचा. तर मित्रांनो, कर्ज कुणाला मिळते? बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की टुरिस्ट व्हेकलला मला कर्ज बँक देत नाही. तर असं नाही मित्रांनो, थोडासा विषय आहे मार्जिनचा आणि तुमच्या एक्सपिरियन्सचा. तर तुमच्या टी आरचं लायसन असेल, टी आरचं लायसन असेल तर वर्क ऑर्डर असेल, जर वर्क ऑर्डर नसेल, मजबूत मार्जिन असेल तर बँक काय आहे, बँकेचा मॅनेजर काय, त्याचा मॅनेजरचा बाप पण आपल्याला कर्ज देऊ शकतो आहे. पण होता होतोय घोळ असा, एकतर आमच्या खिशात मार्जिन कमी असते, पहिला प्रॉब्लेम. दुसरी गोष्ट वर्क ऑर्डर नसत्या, तिसरी गोष्ट टी आरचं लायसन नाही. ह्या तिन्हीपैकी मार्जिन जरी आपल्याला मोठं असेल, एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला, दहा लाखाची आपल्याला डिझायर घ्यायची असेल आणि तीन लाख जर मार्जिन असेल तर भारतात कुठलीही बँक तुम्हाला अडवणार नाही. पण होता आहे प्रॉब्लेम असा आहे की सत्तर हजार आहे, साठ हजार आहे, मग तू साठ सत्तर हजार एवढ्या छोट्याशा इन्व्हेस्टमेंटवरती टुरिस्ट व्हेकल घेऊन एवढा मोठा रिस्क नाही, बँक घेणार नाही, तर तुम्हाला थोडंसं मार्जिन वाढवावं लागेल. हां, आता तुमच्या टी आरचं लायसन आहे, वर्क ऑर्डर आहे मित्रांनो, मार्जिन अगदी पाच पन्नास हजार भरलं तरीसुद्धा चालते, लाख रुपये भरलं तरीसुद्धा चालते. मग आपल्याला पाचही बोटं तुपात जाणार नाहीत, तुम्ही प्रत्येक तुमच्यासारखी गोष्ट होणार नाही, तुम्हाला काही गोष्टी समजून चालायच्या आहेत. जर वर्क ऑर्डर नसेल तर मार्जिन वाढवा आणि मार्जिन भरायला नसेल तर वर्क ऑर्डर आणि टी आरचं लायसन काढा. म्हणजे तुम्हाला काही पर्याय अवलंबले पाहिजे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की माझ्या पत्नीच्या नावावरती किंवा आईच्या नावावरती किंवा बहिणीच्या नावावरती मला गाडी घेता येईल का? तर गाडी घेता येईल, परंतु विषय असा आहे की टी परमिट असू दे किंवा व्हाईट प्लेट असू दे, कमर्शियल व्हेकल, ह्या कुठल्याही व्हेकलमध्ये तरतूद कायद्यात अशी आहे की कंपल्सरी कॉप्लिकेंट गरजेचं आहे. म्हणजे समजा जरी मी माझ्या नावावर जरी टुरिस्ट व्हेकल घेतली तर माझी मंडळी मिसेस ही कंपल्सरी कॉप्लिकेट होणार, ही तरतूद आहे. त्यामुळे तुम्ही जरी मिसेसच्या नावानं घ्यायला गेलात तर तुम्ही इनडायरेक्टली त्याच्यामध्ये कॉप्लिकेट होणार आहे. त्यामुळे उगाच काहीतरी वेडावाकडा मार काढण्यात काही मजा नाही. हां, थोडा सिबिलचा इश्यू असेल तर मंडळीला तिचा भाऊ जोडून द्या किंवा तुमचा भाऊ जोडून द्या किंवा तुमचे वडील जोडून द्या आणि असं करून कॉप्लिकेट करून ते प्रकरण करू शकताय, पण को ॲप्लिकेशन कंपल्सरी आहे. I T R पाहिजेत का? I T आरचा विषय असा आहे की तु तुमच्या I T R तर पाहिजेतच, दोन वर्षाची I T R किमान तुमच्याकडे असायला पाहिजेत, परंतु I T आरमध्ये त्या रिलेटेड कंप कंपल्सरी ट्रान्झॅक्शन असायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम होतो व्हेकलला की फोनपे, गुगल पे कुठल्या तरी प्रायव्हेट बँकेत आहे आणि ते ट्रान्झॅक्शन आणि तिचं तिची बॅलन्स शीट मॅच होत नाही. मग तुम्हाला समजा कुठला रेंट येत असेल परमनंट, ज्याच्यामध्ये तुम्ही गाडी लावल्या, जुने तुम्हाला अनुभव आहे तीस चाळीस रुपये, तर तो तुमच्या अकाउंटला शो होणारं स्टेटमेंट मला पाहिजे, ते तुमच्या बॅलन्स शीटला मॅच झालं पाहिजे. नाहीतर मग माझ्याकडे चार गाड्या होत्या आणि आठ ठिकाणी पळत होत्या आणि बारा ठिकाणी पैसे होते आणि ह्याचा ताळमेळ कशातच नाही, तर ते चालणार नाही. तुमचे ट्रान्झॅक्शन हे व्हेरीफाय बँक करते की त्या रिलेटेड ट्रान्झॅक्शन झालेत का. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला इन्फोसिसला गाडी लावल्या, तुम्हाला एक साठ हजार रुपये आलेत, पण ते कुठं आहेत, तर ते कुठल्या त्या आईच्या नावावरती, पप्पाच्या नावावरती, भावाच्या नावावरती असं चालणार नाही, तर ते तुमच्या अकाउंटला शो झाले पाहिजे, याची पण तुम्ही काळजी घ्या. तर ते I T आरला व्हॅल्यू आहे, I T R compulsory आहेत. जुन्या गाडीवरती जुन्या गाडीवरती सुद्धा कर्ज मिळते, परंतु व्याज परतावा मिळत नाही, सबसिडी मिळत नाही. तर अशा ठिकाणी तुम्हाला पर्याय व्यवस्था आमच्याकडे काय आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगू समस्या भेटल्यानंतर. एज लिमिट काय आहे, तर एज हायर एज लिमिट आहे सिक्स्टी आणि आपण क कमीत कमी एज लिमिट आहे वीस ते बावीस. म्हणजे कमीत कमी बावीस वर्षापेक्षा जास्त तो मुलगा एक्सपिरियन्स त्याचा असावा किंवा दोन चार वर्ष अठरा नंतर ड्रायव्हिंग आले, पाच वर्षाचा एक्सपिरियन्स ग्राह्य धरला जातो कमीत कमी. समजा अठरा कंप्लीट झालं, एकोणीसला जरी लायसन काढलं, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, म्हणजे बावीस कंप्लीट, तेवीस रनिंग असायला पाहिजे, तर त्याला व्हेकल बँक कर्ज देऊ शकत्या. टी आर लायसनची आवश्यकता आहे का? ट्रान्सपोर्टेशन हे कंपल्सरी आहे, तुमच्याकडे लायसन असायला पाहिजे. नसेल तर तुम्ही मार्जिन वाढवून बँकेकडनं कर्ज घेऊ शकता. तर ही झाली मा मित्रांनो माहिती तुमच्या टुरिस्ट व्हेकलसाठी. खूप मोठी संधी आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही ह्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय करू शकताय आणि तुम्ही ह्या क व्याज परताव्याचा आणि सबसिडीचा फायदा पण ह्या माध्यमातून घेऊ शकताय. तर वाट कसली बघताय मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि तुमच्या स्वप्नातला व्यवसाय उभा करा. धन्यवाद.